शासनाच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या पासष्ट वर्षावरील वृद्धांसाठीच्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी शिऊर येथे आयोजित विशेष शिबिरात मोठी गर्दी झाली होती. दुपारी चार वाजेपर्यंत सहाशे वृद्ध लाभार्थ्यांनी अर्ज सादर केले होते. दरम्यान या शिबिराला तहसीलदार सुनील सावंत, गटविकास अधिकारी भगत यांनी भेट देत समाधान व्यक्त केले. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साहित्य दिले जाते. पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपयांचे एकरकमी बँक खात्यात पैसे जमा केले जातात. लाभार्थ्यांना बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण करण्यात येणार आहे. शिरूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि तीर्थक्षेत्र दर्शन योजनेसाठी प्रमाणपत्र वाटपाचे शिबिर घेण्यात आले. त्यावेळी तहसीलदार सुनील सावंत यांनी भेट देऊन या दोन्ही योजनेविषयी सविस्तर मार्गदर्शन करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. शिरूर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सहाय्यक वैद्यकीय अधिकारी पूनम मुंडे यांनी लाभार्थ्यांना वयाचे प्रमाणपत्र वाटप केले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील पैठण पगारे, सरपंच किरण विजय झिंजुर्डे, तलाठी जितेंद्र कळसकर, ग्रामसेवक सखाराम दिवटे, ग्रामपंचायत कर्मचारी आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanjay Pagare, M C N news, Shiur.
आज दिनांक तेवीस आठ रोजी शिऊर येथे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा कॅम्प भरवण्यात आला. या कॅम्पसाठी जे आमचे वयस्कर लोक आहेत, पासष्ट वर्षापासून पुढचे, पासष्ट पुढचे जे असतील त्यांच्या याच्यामध्ये फॉर्म भरण्यात आला. फॉर्म भरून त्यांचं आधार कार्ड, त्यांचं बँक पासबुक आणि medical doctor doctor Munde madam यांच्याकडून ताबडतोब सर्टिफिकेट घेऊन ते फॉर्म इथे जमा करण्यात आले. हे करीत असताना आम्हाला गावातल्या ग्रामपंचायत तहसीलदार साहेब इथे येऊन गेले, सावंत साहेब, तसेच बी डी ओ साहेब इथे येऊन गेले आणि गावातले आमचे व्हॅलेंटियर जे आहे, ग्रामपंचायत सदस्य, बाकीचे व्हॅलेंटियर यांनी खूप मदत केली आणि वयस्कर लोकांची आम्ही सगळ्या लोकांची जवळजवळ आज चार पाचशे लोकांची फॉर्म या ठिकाणी आज भरून घेऊन आणि सगळ्यात मोठा कॅम्प करण्याचा प्रयत्न हा करू.